मोदी गॅरंटी व्हॅनच्या विरोधात सोलापूर युवक काँग्रेसच्या वतीने मरीआई चौक परिसरात जोरदार आंदोलन करण्यात आलं.
केंद्र सरकारच्या सर्व प्रसार आणि प्रचार जाहिराती जनतेच्या पैशातून होतात. त्या जाहिरातीमध्ये देशभर सर्वत्र भारत सरकारऐवजी मोदी सरकार छापण्यात आलं आहे. हे संविधान विरोधी आहे. पंतप्रधान मोदी म्हणजे भारत देश नव्हे, अशी टीका करत सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली मोदी सरकारची संकल्प यात्रा कार्यक्रम उधळून लावण्यात आली. आमदार प्रणिती शिंदे आणि अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर युवक काँग्रेसच्या वतीनं मरीआई चौक सोलापूर येथे हे आंदोलन करण्यात आलं.
चले जाओ, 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 चले चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। काँग्रेस जिंदाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद.
यावेळी शहराध्यक्ष गणेश डोंगरे, उत्तर विधानसभा युवक अध्यक्ष महेश लोंढे, दाऊद नदाफ, विवेक कन्ना, आकाश जांभळे, धीरज खंदारे, सुशीलकुमार मेहत्रे, आशुतोष वाले, चंद्रकांत नाईक व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळे पाहिला असाल, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय कुणाल राऊत, माननीय आमदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत. काल प्रदेश अध्यक्ष कुणाल राऊत यांना अटक झाली. नरेंद्र मोदी यांच्या तोंडाला काळं फासलं आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी नरेंद्र मोदींचं नाव आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी भारत लिहिलं आहे. हे संविधानिक शब्द असताना सुद्धा नरेंद्र मोदी येणाऱ्या काळामध्ये जर नरेंद्र मोदी यांची सत्ता आली तर देशाचं नावसुद्धा हे मोदी ठेवणार आहेत. आपण पाहत आहात, सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव होतं, त्या ठिकाणी स्वतःचं नाव त्यांनी एका स्टेडियमला दिलेलं आहे. अशा विविध ठिकाणी काँग्रेसने ज्या ज्या योजना आणल्या त्या त्या योजनाला दीनदयाळ उपाध्याय असतील, विविध RSSच्या संघटनेचे लोक असतील, त्या लोकांची नावं देऊन हे काँग्रेसची योजना हे जनतेपर्यंत पोहोचत आहेत. पण पोहोचवत असताना मोदी सरकार हे भारत सरकार देश हे नाव, देशाचं नाव पुसून हे फक्त मोदी सरकारचे आम्ही अशा पद्धतीने ते जात आहेत. आजपासून कालपासून या सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध प्रभागात हे चालू आहे. मी पालिका प्रशासन असू दे, जिल्हा प्रशासन असू दे, यांना इशारा देतो, जर आपण ही दुरुस्ती मोदी सरकारची आम्ही या ठिकाणी तर आपण भारत सरकारची आम्ही नाही केलात तर प्रत्येक वार्डात प्रत्येक प्रभागात हा कार्यक्रम उधळून लावला जाईल, हा मी युवक काँग्रेसच्या वतीने आपणास इशारा देतो.